राज्यातल्या इतर घडामोडी पाहूयात. आज अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेनिमित्त सोनं खरेदी करण्यासाठी जळगाव सुवर्ण नगरीमध्ये ग्राहकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. सोन्याच्या भावात गेल्या वर्षीच्या तुलनेत चोवीस हजारांची वाढ होऊन सुद्धा सोनं खरेदी करण्यासाठी ग्राहकांनी अक्षय तृतीयेचा मुहूर्त साधलेला आहे. सोन्याचे भाव हे विक्रमी दरावर पोहोचलेत. ग्राहकांना मात्र सोनं खरेदीसाठी काहीशी तडजोड ही करावी लागते आणि याबाबत जळगाव सुवर्ण नगरीमधून सविस्तर आढावा घेत सराफा व्यावसायिक आणि ग्राहकांशी या सगळ्या संदर्भात संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी.
अक्षय तृतीयेचा हा सण साध्य करण्यासाठी जळगाव सुवर्णनगरीमध्ये ग्राहकांची देखील सोनं खरेदी करण्याची गर्दी पाहायला मिळते आहे. आपल्यासोबत जळगाव सुवर्णनगरीमधील सोन्याचे व्यापारी आकाजी बंगाळे आहेत. तर काय सांगणार, खरं तर गेल्या वर्षी तुलनेत मोठ्या प्रमाणात सोन्याचे भाव जे आहेत ते वाढलेले आहेत, तरी मात्र अक्षय तृतीयेला जे आहे ग्राहकांचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळतोय.
आजचा जो अक्षय तृतीयेचा आज मुहूर्त आहे हा खूप शुभ मुहूर्त असतो. आजच्या दिवशी दरवर्षी आपण बघितलं सोन्याचे भाव वाढत आहे. पाच वर्षापूर्वी सहा सहा वर्षापूर्वी सोन्याचे भाव पन्नास हजार रुपये होते आणि दरवर्षी ग्राहकांना एक नवीन भाव भेटतो आहे. जेव्हा साठ हजार भाव होता तेव्हा भाव नवीन होता, सत्तर होता तेव्हा नवीन होता, आज अठ्ठ्याण्णव हजार सहाशेपर्यंत सोन्याचा भाव आहे. हाही भाव नवीनच आहे. एका वर्षात जवळजवळ पंचवीस हजार रुपयाने सोन्याचे भाव वाढलेले आहे. तरी ग्राहकांच्या मनात असं असं एक भावना आहे की आपण कोणत्याही भावात सोनं घेतलं, आप भाव वाढतोच, म्हणून ग्राहक त्याच उत्साहाने सो सोनं घेत आहे ज्या उत्साहाने दरवर्षी सोनं घेता.
नक्कीच खरं तर ग्राहकांचा उत्साह मात्र कायम असल्याचं पाहायला मिळते आहे. आपल्यासोबत काही ग्राहक देखील आहेत, त्यांची देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ताई, काय सांगणार, आज अक्षय तृतीयेचा मुहूर्त आहे, आपण देखील सोनं खरेदी करण्यासाठी सुवर्णनगरीमध्ये आला आहात, काय भावना आहे?
अ, आजचं भाव म्हणजे खूपच, म्हणजे जेवढं बजेट होतं त्याच्यामध्ये एवढी काटकसरून मला आता सोनं आणि चां चांदी खरेदी करायची आहे. आणि आजचा मुहूर्त खूप छान असतो, जे आपण घेतलं ते नेहमी वाढत राहते, त्याची कमी आपल्या घरामध्ये होत नाही. त्या हिशोबाने मी आलेली आहे. आणि मागच्या वर्षी भाव खूप कमीच होता, तेव्हा पण आम्हाला जास्तच वाटायचं, कारण मागच्या वर्षी पन्नास ते पंचावन्नच्या मध्येच होतं भाव आणि आज बघितलं तर एकच्या वरती गेलेलं आहे. तर काहीतरी थोडंफार घ्यायला आलेली आहे मी, कारण घरामध्ये समृद्धी राहायला पाहिजे आणि ती वस्तू वाढत राहायला पाहिजे म्हणून.
नक्कीच खरं तर भारतीयामध्ये जे आहे सोनं खरेदी करण्याचं खरं तर धार्मिक देखील महत्त्व आहे. त्यामुळे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असलेल्या अक्षय तृतीया या मुहूर्तावर देखील ग्राहकांचा उत्साह जो आहे तो सोनं खरेदी करण्यासाठी पाहायला मिळतो आहे. भाव जरी वाढत असले तरी मात्र काही प्रमाणात का होईना अक्षय तृतीयेचा मुहूर्त जो आहे तो साधण्याचा ग्राहकांकडून प्रयत्न केला जात असल्याचं पाहायला मिळते आहे. Mangesh Joshi, N D T V Marathi, Jalgaon.